तर Manoj Jarange Patil यांच्या आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. गेल्या 4 दिवसांपासून जरांगे हे पाणी आणि औषधोपचाराविना आहेत आणि त्यामुळे जरांगे यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आलेल्या महिलांनी जरांगेंकडे पाणी पिण्याचा हट्ट धरत आक्रोश केला. मात्र जरांगे आपल्या मागणीवर ठाम आहेत, त्यामुळे सरकारवरील मराठा आंदोलकांचा राग अधिकच तीव्र झाला आहे. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करा अशी मागणी मनोज जरांगेंनी केलेली आहे.
आम्हाला दादाची तब्येतीची काळजी वाटायला लागली. 4 दिवस झाले पाणी नाही, अन्न नाही. आम्हाला खूप या सरकारचं वाईट वाटतं. या सरकार निर्दयी कसं आहे? आमच्या दादाचं काही झालं तर आम्ही या सरकारला माफ करणार नाही. या सरकारला माफ करणार नाही आम्ही. हो, ह्या छगन भुजबळ विरोधामध्ये या छगन मुंबईला येणार. आम्ही आमच्या दादाला काही झालं तर बाई, या सरकारची सोय पाहणार.